नमस्कार मंडळी, मी सरिता. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर एखाद्या दिवशी ना एवढा कामाचा कंटाळा येतो, उठायचा कंटाळा येतो, कारण थंडी आहे. तर कोणाकोणाला असं होतं नक्की सांगा, कारण एवढा कंटाळा येतो आहे. एक एक दिवस म्हणजे असं खूपच असं वाटतं काहीच करू नये. तर हे बघा, सकाळचे 5 वाजलेले इथं, तर 5चा टाईम आहे आणि मुलांचा टिफिन द्यायचे होते, कारण असं पोरांची शाळा असते सकाळी सकाळी, तर त्यांचे डबे वगैरे तयार करावं लागते. तर हे बघा, सकाळचे 5 वाजलेले आहे. सकाळच्या 5ची आपली झालं आपलं रोजचं डेली रुटीन सुरू, जे रोजचं रुटीन आहे ते. तर मी उठली होती सकाळी 5ला आणि अगोदर गॅस पुसून घेतला. तर रात्री मी पुसून घेतला होता, पण सकाळी परत एकदा पुसून घेतला, कारण कधी पण आपण किती पण स्वच्छ केला गॅस, किचन ओटा, तरी पण सकाळी काय करायचं, हलक्या हाताने थोडंसं एक कपडा तरी मारून घ्यायचा, कारण जी आपली रात्रभर निगेटिव्ह एनर्जी असते ती येऊन बसते ना, ती तर ती निघून जाते सकाळी. त्याच्यामुळं एकदा एक हात फिरवून घ्यायचा गॅसवरती कधी पण आपण स्वयंपाक करायच्या अगोदरच, सकाळी सकाळी उठल्या उठल्या तेवढं करायचं. तर मग मी इथे किचन ओटा पुसून घेतला छान असा, थोडासा, म्हणजे रात्री पुसून घेतला होता सगळा, तर आता जास्त पुसायचं काम नव्हतं. आणि लगेच इकडे भाजीची तयारी करत होती. तर भाजीला इथे मटकीची भाजी बनवत आहे. तर मटकीच्या भाजीला काही नाही, एक टोमॅटो आणि एक कांदा घातलेला आहे. छान असं परतू दिलं ते टोमॅटो कांदा छान मस्त लालसर होईपर्यंत परतलं, टोमॅटो पण बारीक झालं आणि त्यामध्ये मटकी घातलेली आहे, मोड आलेली मटकी आहे ती. असं पोरांच्या डब्याला कसं असं काही साधी सिंपल भेंडी मटकी अशीच द्यावी लागते, दुसरं तर काही जास्त खात नाही. भेंडी तर सगळ्यांच्याच आवडीची आहे, सगळ्यांच्याच म्हणजे लहान मुलांचं कसं आहे, भेंडी जास्त आवडती. तर मी मटकीचीच भाजी बनवली होती आणि एका साईडला इथे लगेच लागली होती चपात्या करायला, कारण माझा डबे होईपर्यंत म्हणजे भाजी चपात्या डब्यापुरते होईपर्यंत मग त्यांचं पण आवरलं जातं पटकन, मग मी करून घेते आणि त्यांना मुलांना उठवायला जाते. आणि कारण 2-3 चपात्या मी करून घेत असते आणि बाकीचं जे पीठ आहे ते नंतर करत असते, कारण त्यांच्या डब्याच्या चपात्या नंतर फिरून आल्याच्यानंतर, तर अगोदर पोरांच्याच डब्याचे करून घेत असते आणि बाकीचं जे आहे ते सगळं झाकून ठेवते. आणि हे बघा, त्यांच्यावर त्या 2-3 करून घेतल्या मी. आणि त्याच्यानंतर जेवढं पीठ होतं ते झाकून ठेवलं आणि थोड्याशा थंड करायला ठेवल्या. मुलांचे डबे वगैरे भरून दिले, ते गेले शाळेमध्ये. त्याच्यानंतर आम्ही फिरून आलो थोडंसं आणि चहापाणी झालं, ते पण ड्युटीला गेले, त्यांचं आवरून दिलं. आणि त्याच्यानंतर इकडे आली होती.
घरातला राडा हे बघा, तर हे दाखवत आहे मी तुम्हाला किती राडा असतो संध्याकाळी. इकडं सगळीकडे कपडे फेकलेले असतात, स्वेटर वगैरे, रुमालं, म्हणजे असं एका ठिकाणी राहतच नाही. रोज तेवढं आवरायचं सकाळी रोज संध्याकाळपर्यंत तेवढे कपडे होतेच घरामध्ये, दारात, म्हणजे घरामध्ये, हॉलमध्ये, प्रत्येक ठिकाणी होते. तर मग मी ते सगळे कपडे ना एका ठिकाणी असे जमा करते. रोजचं काम आहे ते, रोज करते तसंच. कारण लहान मुलं आणि ते कसं जिथं पडलं तिथं त्यांना पण ड्युटीला जावं लागतं. ते पण स्वेटर जिथं काढले तिथं पडलं, सगळ्यांचेच कपडे असतात तसेच पडलेले. त्याच्यामुळं मग सगळेजण आपापल्या कामाला निघून गेल्याच्यानंतर मग मी इकडे करत आहे कपड्याच्या, सर्व कपड्याच्या घड्या. तर बेडशीट वगैरे ते काय करते मी इथं नेहमी बदलावं लागतं म्हणून इथंच कूलरवर ठेवत असते. आणि गालीचा वगैरे पण इथंच ठेवत असते, कारण धुतलेला असतो, धुवून मग इथंच कूलरवर बसते ते मोठाले बेडशीट गालीचा म्हणून इथंच ते होते कूलरवरती. आणि सगळे कपड्याचे इथं घडी केले आणि ब्लँकेटच्या घड्या पण राहिलेल्या होत्या माझ्या. तर मग इथं त्या ब्लँकेटच्या घड्या वगैरे करून घेतल्या. मग वरची बेडशीट वगैरे व्यवस्थित करून घेतले, उशा ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं ना, तर मग आपल्याला पण दिवसभर घरामध्ये करमतं आणि छान असं सुटसुटीत वाटतं. पण संध्याकाळी नाही हो, संध्याकाळी जे जे आहे ते आहेच. आणि त्याच्यानंतर माझी आंघोळ पण राहिली होती, कारण लवकर उठावं लागतं. तर आज कंटाळा पण आला होता सकाळी. तर मग मी सगळं काम आवरल्याच्यानंतर थोडीशी पुसपास पण केली आज इकडनं तिकडनं. त्याच्यामुळं मग आज थोडीशी लेट आंघोळ केली मी, म्हणजे एवढं पण लेट नाही, पण 9-10च्या दरम्यान अशी. तर मग अगोदर मग मी इकडे कपाट वगैरे सगळ्याचे आरसे वगैरे पुसून घेतले. आणि म्हणजे कशी आता उन्हाळा लागत आहे थोडंसं, तर धूळ तर आता भरपूर येते आहे आणि एवढी धूळ येते तर असं कचकच लागतं हाताला पण येऊ. तर मग थोडंसं हात मारून घेतला सगळीकडनं, कूलर वगैरे ते सगळं म्हणजे जेवढं आहे तेवढं. आणि त्याच्यानंतर सगळं घर झाडणं पुसणं जे काय आहे ती माझी रोजची क्लिनिंग असते ना ती केलेली आहे. त्याच्यानंतर जेवढी क्लिनिंग असते ती आणि कपडे वगैरे धुवून म्हणजे सगळं काम आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर आंघोळ झाली होती माझी. आणि इकडे लगेच तुम्हाला भेटत आहे 4-5च्या टायमाला संध्याकाळी. तर ते आले होते, तर मग भाजीपाला पण आणला होता. तर इकडे भाजीपाला हे बघा किती मस्त फ्रेश आहे. आता सध्या हिवाळा आहे तर छान असा भाजीपाला भेटत आहे. तर मस्त भाजीपाला आहे आणि एवढा काही महाग पण नाही सध्या. तर वांगे, टमाटे, सगळं आणला होता. तर इथे मी सगळा भाजीपाला इथे काढून घेत आहे. आणि तिकडे मला ते बोलत पण होते, त्यांचं काम चालू होतं. तर तर त्यांना पण मी बोलत होती. आणि हे बघा किती छान असा भाजीपाला आहे. करडी, पालक, मेथी सगळ्या म्हणजे 2-3 भाजीपाला आणल्या होत्या त्यांनी. तर त्या सगळ्या अशा मी काढून घेतल्या आणि छान अशा निवडून ठेवल्या. आणि आज कसं सगळं काम असं मागं पुढंच झालं, कारण एखाद्या दिवशी खरंच खूप कंटाळा येतो कामाचा. आज तर काय जेव्हा कंटाळा पण आला होता आणि थंडी पण आहे. तर थंडीचं कसं असं सकाळी पण उठू वाटत नाही, अंगावर घेऊन झोपून राहू वाटतं थंडीचं. तर थोडासा उशीर पण झाला आज, दिवस म्हणजे पूर्ण असं कामातच गेला आज. म्हणजे थोडंसं हळूहळूच आवरलं, जास्त काही फास्ट नाही. आणि जसं काम आवरेल तसंच हे केलं. आणि इकडे जी भाजी होती करडीची मी ती निवडून घेतली, कारण करडीची भाजी म्हणजे पालेभाज्या कसे ताबडतोब आणल्याच्या नंतर निवडून ठेवल्या ना तर छान राहतात, नाही तर दुसऱ्या दिवशीपर्यंत त्याच्यावरती कसं पाणी मारलेलं असतं आणि त्याच्यामुळं खराब होते त्या आतमध्ये भाज्या. म्हणून जेव्हाच तेव्हा जर निवडून ठेवल्या ना मग त्या फ्रेश राहत्या फ्रीजमध्ये. म्हणून मी इकडे सगळ्या भाजीपाल्या निवडायला घेतल्या. हे बघा भाजीपाला निवडत आहे मी इथे. आणि त्याच्यानंतर इकडे ना म्हणजे संध्याकाळी मला भाजीपाला निवडेपर्यंत संध्याकाळच झाली, अंधारच पडला. तर इकडे पालकाची भाजी बनवते. तर हे बघा पालकाची भाजी छान अशी शिजवून घेतली मी अगोदर आणि बाजरीच्या भाकरीच बनवल्या होत्या. तर छान शिजवून घेतली, त्याला डाळ वगैरे काहीच घातलेलं नाही पालकाच्या भाजीला, आपली साधी नुसती शिजायला घातली. आणि ती शिजल्याच्या नंतर हटून घेतली, थोडीशी अशी बारीक करून घेतली मी, मिक्सरमध्ये नाही, हातनं चमच्यानेच मस्त बारीक केली. लसणाची फोडणी दिली त्याला थोडीशी हळद घालून आणि मसाला फक्त अद्रक, लसण, जिरे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर हेच काढलेलं आहे. आणि बेसन टाकून छान अशी भाजी बनवली पालकाची. अशी भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खरंच खूप छान लागते आणि मस्त छान अशी गरम गरम तर खरंच खूप छान लागते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा सर्वांनी. चॅनलला नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.